नमस्कार मंडळी, आज आपण सगळ्यात सोप्या पापड्या साबुदाण्याच्या पाहणार आहोत उपवासाच्या. या फक्त एका वाटी साबुदाण्यामध्ये केलेल्या आहेत. इथं आपण साबुदाणा अजिबात शिजवलेला नाहीये किंवा याच्यामध्ये कोणत्या सोड्याचाही वापर केलेला नाही. फक्त साबुदाण्या एका पदार्थापासूनच आपण या पापड्या छान केलेल्या आहेत. तुम्ही आवाजही इथं ऐकू शकता, जशा बॉबी लागतात ना दुकानामध्ये ज्या लांब लांब मिळतात त्या पद्धतीच्या या पापड्या झालेल्या आहेत.
आता ह्या अशा तळून घेतलेल्या आहेत मी पापड्या आणि ह्या बघा
तोंडात टाकताच विरघळणाऱ्या आहेत, एकदम खुसखुशीत आहेत.
उकळी तयार झालेली आहे.
आता इथं तुम्ही बघू शकता की एका वाटीमध्ये मोजता न येणाऱ्या म्हणजे 100पेक्षा जास्त अशा या आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत. त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तो असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि आपण साबुदाणा खिचडी करण्यासाठी जसा साबुदाणा भिजवतो तसा तो एकदा भिजवून घ्यायचा आहे 4-5 घंट्यासाठी. असं धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये एकच वाटी पाणी टाकायचे, जास्त पाणी टाकायची गरज नाही. एका वाटीमध्ये छान 5-6 घंट्यासाठी तो भिजला जातो आणि हा असा झाकून ठेवायचा आहे. 5-6 घंटे म्हणजे तुम्ही रात्रभर किंवा दिवसभर ठेवायचा आणि नंतर रात्री काय करायचं की जेवढा आपण साबुदाणा घेतला आहे त्याच्या 5 पट पाणी घ्यायचं आहे. 5 पट पाण्यापेक्षा जास्त पाणी इथं घ्यायचं नाही, म्हणजे 5 वाट्या, एक वाटी साबुदाणा तर 5 वाट्या पाणी घेऊन हे पाणी आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे. पहिली टीप म्हणजे पाणी इथं आपल्याला चांगलं गरम झालं असलं पाहिजे. थोडं जरी कोमट पाणी असेल तर चालणार नाही, त्याच्या पापड्या तुटल्या जातील. त्यामुळे असं खळखळ उकळी आलेलं पाणी आपल्याला परत एकदा साबुदाणा 5-6 घंट्यासाठी असा पाणी पूर्ण ते पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. आता ही आपला 5-6 घंट्यात ठेवलेला साबुदाणा असा भिजलेला आहे. आता त्याच्यात हे आपण उकळतं पाणी टाकून परत 5-6 घंटे हा साबुदाणा भिजवून घेणार आहोत. त्यानेच आपला हा छान म्हणजे शिजल्यासारखा होईल. परत दुसऱ्या दिवशी आपल्याला ते शिजवायची गरज नाही. 5 वाट्या पाणी पुरे होतं, त्याच्यापेक्षा जास्त करून टाकू नका पाणी, कारण परत पातळ होतं ते आणि त्याच्या पापड्या थोड्या जास्तच पातळ होतात आणि तुटतात. फक्त 5 वाट्या पाणी पुरे होतं एवढ्या साबुदाण्यासाठी. आणि हे आता आपल्याला मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये एकही पाण्याचा थेंब वापरायचा नाही. जेवढं आता हे पाण्यामध्ये रात्रभर भिजलाय तेवढंच पाणी वापरून हा साबुदाणा एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एकही अख्खा साबुदाणा राहता कामा नये किंवा तुकडेही नाही, एकदम पातळ अशी पेस्ट त्याची तयार करून घ्यायची आहे. आता ही सगळी आपण अशी तयार करून घेतलेली आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये छानपैकी होतं, मोठ्यामध्ये थोडंसं साबुदाणा अर्धा अर्धा असा राहतो, त्याच्यामुळे थोडं छोट्या भांड्यात मिक्सरच्या असंही छान करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला आवडत असेल तर हिरवी मिरची काही टाकायचं असेल तर टाकू शकता. मी इथं फक्त मीठ आणि जिरे टाकणार आहे. एवढं मीठ पुरे होतं, 1 चमचा आणि 1 चमचा जिरे टाकलेत. बाकी काही तुम्हाला टाकायचं असेल उपवासाला जे चालणाऱ्या वस्तू, कोथिंबीर काही तुमच्यासाठी ते टाकू शकता. आता ह्याच्या आपण पापड्या घालून घेऊयात. छान उन्हाला कडकडीत वाळवून घ्यायच्या आहेत. ह्या उन्हालाच करायच्या आहेत, घरामध्ये करायच्या नाहीत. घरामध्ये केलं वाळतात पण त्याचे तुकडे होतात, त्यामुळं चांगलं उन्हालाच ह्या पापड्या करायच्या आहेत. आणि जाड जाड, दुसरी टीप म्हणजे काय की ह्या पापड्या चांगल्या थोड्याशा जाड आल्या तरी चालतील, जास्त पातळ केल्या तर खूपच पातळ होतात, त्या काढताना थोड्याशा ह्या होतात, तुटतात. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही टाका आणि असं छोट्या छोट्या करा, तुम्हाला पाहिजे तशा त्या आकाराच्या तुम्ही करू शकता. थोडं इतपत जाड केलं तर छान निघतात ह्या सुकल्यानंतर. थोड्याशा ओल्या असतील, 10-1% ओल्या असतील पापड्या, तेव्हा त्या पापड्या उलटायच्या आहेत आपल्याला. तिसरी टीप म्हणजे त्याच की थोड्याशा पापड्या ओलसर असेल तेव्हाच ह्या पापड्या आपल्याला उलटून घ्यायच्या आहेत. आणि जास्त जर कडक वाळल्या तर थोड्याशा उलटायला अवघड जातात. अशापैकी आपल्या या 100पेक्षा जास्त अशा पापड्या तयार झालेल्या आहेत. आणि ह्या अशा मी थोडं 3-4 घंट्यानं थोड्याशा उलटून घेतलेल्या आहेत. लगेच उलटतात, छान वाळतात. या पद्धतीनं जर तुम्ही मोजमाप ठेवलं तर तुमची एकही पापडी तुटणार नाही आणि छान अख्ख्या अशा पापड्या आपल्या तयार होतात आणि एकदम परफेक्ट तयार होतात. इथं साबुदाणा शिजवायची काहीच गरज नाही. अशा पद्धतीनं खूप सुंदर होतात त्या पापड्या आणि एकदम खुसखुशीत, तळल्यानंतर तर खूप खुसखुशीत लागतात त्या. ओठात म्हणजे ओठानं खाता येतील इतक्या खुसखुशीत कुरकुरीत होतात. इतपत झालेल्या आहेत आपल्या सगळ्या या पापड्या. आता आपण तळून बघूयात की या पापड्या दुप्पट तिप्पट फुलतात. तुम्ही जेवढे साईज छोटी ठेवताल, मोठी ठेवताल त्या पद्धतीनं त्या पापड्या तळल्या जातात. छोट्या ठेवल्या तर छान तळता येतात त्या, दुप्पट तिप्पट फुलतात, त्याच्यामुळे या आकाराच्या ठेवल्या तर छान तळल्या जातात. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली किंवा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनही माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या छान छान नवीन नवीन रेसिपीज पाहायला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.